ग्रामसेवक तलाठी मुख्यालयी राहत नसल्यामुळे भूमिपुत्र संघटनेचे विरुगिरी दिग्रस तालुक्यातील खेड्यांमध्ये ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, आरोग्य कर्मचारी तसेच जिल्हा परिषदेचे शालेय शिक्षक हे शासनाने नेमलेले असले तरी अनेक कर्मचारी दिलेल्या मुख्यालयी वास्तव्यास न राहता तालुक्याच्या ठिकाणी राहून कामकाज करतात. यामुळे गावातील नागरिकांना दाखले, प्रमाणपत्रे व इतर कामांसाठी त्रास सहन करावा लागतो. याच निषेधार्थ भूमिपुत्र संघटनेने आज शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी विरुगिरी आंदोलन छेडले. नगर परिषदेच्या पाण्याच्या टाकीवर तब्बल 2.5 तास कार्यकर्त्यांनी आंदोलन करत घोषणाबाजी केली. भारत माता की जय, वंदे मातरम आणि इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत संताप व्यक्त करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच महसूल व पोलीस विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आंदोलकांशी चर्चा करून संबंधित कर्मचाऱ्यांना मुख्यालयी वास्तव्यास ठेवण्याचे लिखित आश्वासन देण्यात आले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र मागण्या तात्काळ पूर्ण न झाल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भूमिपुत्र संघटनेने दिला आहे.